महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांचा भव्य दिव्य असा नागरी सत्कार सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाड शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकातील नाट्यगृहात मोठ्या थाटात पार पडला. महायुतीचे सरकार स्थापन झाल्यापासून आमदार गोगावले हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू सहकारी मानले जातात. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावर विश्वास टाकून पक्षाची पक्षप्रतोद म्हणून नियुक्ती केली. त्याचप्रमाणे पुढे ते शिवसेनेचे उपनेते झाले. राष्ट्रपतींच्या हस्ते उत्कृष्ट संसदपटू हा बहुमान देखील त्यांना मिळाला आणि नुकतेच त्यांना महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी विराजमान करण्यात आलंय. त्यांच्या या यशाबद्दल तसेच महाड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी न भूतो न भविष्यती अशी कोट्यवधींची विकास कामे मंजूर करून आणल्याबद्दल, दोन हजार एकवीसच्या महाड शहरातील महाभयंकर महापुरानंतर नदीपात्रातील गाळ काढून गेले तीन वर्ष या पूरपरिस्थितीपासून नागरिकांना दिलासा दिल्याबद्दल महाडकर नागरिक म्हणून त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उदात्त हेतूने शिवसेना महाड शहरतर्फे हा नागरी सत्कार आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास आमदार भरतशेठ गोगावले, त्यांच्या सुविद्य पत्नी सुषमा गोगावले आणि सुपुत्र विकास गोगावले उपस्थित होते. या प्रसंगी त्यांच्यासमवेत व्यासपीठावर मान्यवर उपस्थित होते. जिल्हा प्रवक्ते नितीन पावले यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन तर महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. मान्यवरांसह विविध पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त करून आमदार गोगावले यांच्या कर्तृत्वाचा आलेख सर्वांसमोर वाचून दाखवला. त्याचप्रमाणे त्यांच्या भावी राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सर्वांच्या उपस्थितीत शाल, श्रीफळ, मानपत्र देऊन त्यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर गोगावले यांनी उपस्थित जनसमुदायाचे आभार मानून मोकळेपणाने संवाद साधला. अक्षय चाळकेसह bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.